तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आता लई दिवसापासून झालं ब्लॉग नव्हता बनवला यूट्यूबला, म्हणून आज ब्लॉग बनवायला लागलोय. तर आम्ही एवढे सारे खुश कशामुळे होत दोघं जण. तर बघा आम्ही काय आणलंय, काय आणलंय का स्वाती?
आम्ही ना आणला आज पलंग.
बघा तुम्हाला दावतो आता मी फिट करून घरामध्ये, नवीन घरामध्ये कसं आहे कसं नाही ती. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला शेवटपर्यंत विसरू नका. तुम्हाला दावतो मी, बघा काय कसला आणलाय कसला नाही ती पण. इकडे आमच्या वहिनी आहेत हा. दादा आला बघा.
दिवाण आणला काय हो?
हां धावतो आता मित्रांनो तुम्हाला कसं आहे कसं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा.
नाम बसला. हो कमाय.
का नाही दा?
हा बघा दिवाण आणला. लग्नामध्ये दिवाण नव्हता भेटला स्वातीच्या, कारण की आपण गेटकेन लग्न केलं होतं. तर आता आणलाय आपण स्वतः दिवाण. जाऊ द्या, नाही तरी नाही आणलेला, आम्ही स्वतः आणला.
नाही व, मी आणलंय.
जाऊ द्या म्हणलं झोपायला.
स्वतः आणलाय मी. हा
लग्नात भेटलं नाही, त्याच्यामुळं बघत राहा आता कसं आहे कसं आहे. बसल्यावर दाखवतो, होतो नाही. कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला भेटू डायरेक्ट आता थोड्या वेळानं, बघत राहा.
मित्रांनो ही आहे गादी, कशी आहे गादी कशी नाही कमेंट करून सांगा. बघा धावतो तुम्हाला बाकीचं मी कसं आहे कसं नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. उतराय चालू केलेला आहे, काय काय आहे काय काय नाही बघा. दादा पण नेलाय, आता मी पण घेऊन जातो मधी. तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला दावतो फिट करून. एकदा कसा वाटतंय ते पण सांगा. व्हिडिओ आवडला की लाईक नक्की करा आणि शेअर पण करा. आम्ही आधीच लई दिवसानं ब्लॉग बनवायला लागलो यूट्यूबला, सपोर्ट करा जरासा. बघा हो का इथं वहिनी हसायला आता तसं म्हणायल्यास जमा नाही हा
चला चला न्या, वजन व्हायलंय. वजन नाही का?
होईल की. तर व्हिडिओ शेवट पण बघा, मी तुम्हाला दावतो आणखीन फिटिंग बिटिंग करून सगळं.
चला लवकर.
बोला
हम्म. ओ my, लय जड आहे ना
लय मित्रांनो, लय जड आहे.
उचलते का वा?
ह्यांनी ह्यांनी लग्नामध्ये काहीच नाही आलेलं, त्याच्यामुळं ह्यांनी त्यांना स्वतः आणलेलं आहे. स्वतः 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 दिलेलं नाही.
हा स्वतःच्या घरच्याने काही दिलं नाही बघा, म्हणून मी आणलंय. लय जड लागायली,
अरे बापा, पाच.
पाडचिन दमानं जावा.
मित्रांनो कसं वाटतंय एकदा कमेंट करून सांगा. अगं माय,
गाडी काढा म्हणलेलं काढत नव्हत.
अयो तुला म्हणाय काय
लय वजन होईल बघा.
जावा जावा मध्ये डायरेक्ट आता.
ठेव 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 ह्याच्यावर तुकडा काय तुकडा पडू नाही बाबा.
मध्ये जायचं होतं की
हा फोटो काढायला आडवा
कायचा फोटो फोटो काय आहे, हाताची वाट लागायला लागली.
दमाने न्या.
नाही, फक्त ते घेतलेच ना वरचे थोडे.
पाच हजार रुपये काढले.
काय म्हणलं तुला
काय बोल
तर कसा वाटतंय मित्रांनो ब्लॉग कमेंट करून सांगा म्हणा की वहिनी बोला.
दगड दगड पलीकडे
कमेंट करून सांगा की नवीन पलंग आणलेला कसा आहे. अजून पलंग लावायचा आहे. पलंग दिवाण लावला का नक्की बघा व्हिडिओ.
पलंग नाही ते दिवाण आहे.
कमेंट करून सांगा की कसं आहे दिवाण
आणि हा
का नाही हो.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणा.
हम्म
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा
आणि घर पण कसं झालंय सांगा.
घर पण कसं झालंय सांगा.
तुम्ही पण बघा घर.
अ हे काय आहे हो?
हा ही का प्लाउडचे तुकडे आहेत मधले.
हा असले कसले
ही नवीन नवीन मधलं आलंय ना
लांबके असतात की प्लाउड.
मार्केटमध्ये नवीन. तू काय कर, तुम्ही काय मध्ये बोल व्हिडिओ काढ, तिथं आमची वाट लागायला लागली.
बर
काय बस
मी बी आणू लागू का मग?
मित्रांनो कसं वाटलं एकदा कमेंट करून सांगा. झालं का?
कमेंट करून सांगा की कसं वाटायलंय.
हो झालं. आता काय म्हणत लास्टला लास्टला काय माझ्या व्हिडिओ मध्ये खूप
काय पण बघा मग शेवट पण जोडा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा कसं वाटायलंय आपलं पलंग. कसं वाटायलंय दाजी?
एक नंबर दाखवा की जवळून कसं दिसायला.
हो का बघा अजून राहिलाय तरी पण बसवायचा बसवायचा चालू आहे.
खाली घे का खालून.
इथं आई बसली बघा का.
हे पुलावर
ही बघ फुटा ना,
दिवाणाचे पुलावर बसवायला म्हणायचं खालून ग हे.
आता द्या ह्याच्या दोघांना पाहिजे.
किती छान आहे बघा पलंग.
बसवायचं फिटिंग चालू आहे.
दोघ जण बसवायले तर अजून पलंग झाला नाही बसवायचा.
फिटिंग चालू आहे अजून.
हं, लावा हे.
हे अलीकडे तुझ्याकडे वर किती तसं.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा, तुम्हाला दावतो आता फिटिंग झालं तर दिसतंय म्हणा की.
हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून फिटिंग झाला तुम्हाला दाखवते. तर बघा मित्रांनो कसे खप्पे आहेत ह्याच्यात चार. हो का चार खप्पे.
बघा किती खुश होईल आता वहिनी.
बघा किती खुश होईल स्वाती.
हे थांबा, हे टाकू द्या पहिलं खाली, पुन्हा नंतर काढायचं.
चार खप्पे वेगळाच पलंग आहे बघा.
हो.
पहिल्यांदा घर नवीन झालंय म्हणलं सर.
आता घर बघा नवीन झाले, आता पलंग बी नवीन आला.
का
ते पांढरं वरून का
वरून करा पांढरं पांढरं.
तर कसं वाटायला मित्रांनो?
कसं वाटायलाय पलंग?
झाला आता कंप्लीट झाला आपला पलंग.
कंप्लीट झाला.
फोटो ते ठेवायच्यात म्हणलीस मध्ये ठेवा किती? हा.
तर व्हिडिओ चांगला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. म्हणा वहिनी.
व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर करा.
हम्म, झालं.
झालं, गादी टाका आता.
हो टाकता आणखी गादी जा.
उचलती का?
हलकी हलकी. फक्त ही खाली. हा, असं थांब थांबा. हे इकडे जाऊ द्या, हे इकडे.
कसा वाटायला वहिनी?
कसं वाटायलाय पलंग बघा, लय भारी वाटायलय मला तर.
बस काय झोप झोप बघायला कसं आहे.
<laughs> बघ झोपून
भारी काय ते खपट भारी प्लास्टिक चांगला आहे म्हणून.
हा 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 नंबर एक वाटायली.
उषा येईल का झोप?
हा हा नंबर एक वाटायली आता. का नाही काय बघा, आई सुद्धा खुश झाली आहे आणि स्वातीला तर लयच भारी वाटायली. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा ब्लॉग व्हिडिओ आवड
कसा वाटला आमचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असला तर लाईक कमेंट शेअर करा.
तर बाय बाय.
तर भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.